MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळा शहर परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. सोमवार दिनांक 12 रोजी करमाळा शहर आणि परिसरामध्ये दुपारी 3च्या सुमारास अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यांचा, विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात होता. गेल्या 4 दिवसांमध्ये करमाळा तालुक्यातील काही भागाला अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. यामध्ये शेतकऱ्यांचे केळी, आंबा यांसारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पावसानं सोमवारी उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. करमाळा तालुक्यातील वीट, पोत्रे, जातेगाव, रोशेवाडी आणि करमाळा परिसरातील इतर भागात मोठा पाऊस झालाय. या पावसाचा करमाळा शहरवासी आणि लहान मुलांनी पावसात जाऊन आनंद घेतला. या पावसामुळे वातावरणात गारठा निर्माण झाल्यानं उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. MandeshNagari 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.